नमस्कार, मी अभिषेक चौधरी स्वागत करतो तुमचं Sahyadrichya Payvata या यूट्यूब चॅनलमध्ये. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण एका खूप खास ठिकाणी आलो आहोत. आज आपण महाराष्ट्राच्या या मातीमध्ये आपल्या राजाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित केलेल्या मंदिराला भेट देणार आहोत. तुम्ही अनेक मंदिरांमध्ये देवदेवतांचे दर्शन घेतले असेल, पण आज आपण ज्या मंदिरामध्ये आलो आहोत ते मंदिर म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रीयन व प्रत्येक शिवभक्तासाठी एक प्रेरणास्थान आहे. सध्या मी ठाणे जिल्ह्यातील Bhiwandi तालुक्यात असलेल्या Marade Pada येथे आहे. हे महाराष्ट्रातील पहिले आणि सर्वात मोठे स्वतंत्र छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे. इथे आल्यावर तुम्हाला एखाद्या किल्ल्यात आल्यासारखे वाटेल, कारण या मंदिराची रचना किल्ल्यासारखी केलेली आहे. मंदिराचे प्रवेशद्वार हे मुख्य आकर्षण आहे. त्याची उंची 42 फूट असून ते रायगड किल्ल्याच्या महादरवाजासारखे दिसते. मंदिराच्या भोवती असणाऱ्या तटबंदीच्या आत महाराजांच्या आयुष्यातील विविध महत्त्वाच्या प्रसंगांची शिल्पचित्रे आहेत. प्रत्येक शिल्पाखाली त्या प्रसंगाची माहिती मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये दिलेली आहे. यामुळे इथे येणाऱ्या लोकांना महाराजांच्या शौर्याची आणि इतिहासाची माहिती मिळते. तटबंदीच्या भिंतीवर राजमुद्रा आहेत, तसेच गाभाऱ्याच्या चारही बाजूने गार्डन बनवलेले आहे. चला तर मग संपूर्ण मंदिर बघायच्या अगोदर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊया. हा आहे मंदिराचा मुख्य गाभारा. गाभाऱ्यामध्ये मधोमध छत्रपती शिवाजी महाराजांची काळ्या पाषाणात कोरलेली 6 फूट उंचीची मूर्ती आपल्याला दिसते. महाराजांच्या मूर्तीच्या एका बाजूला आई भवानी तर एका बाजूला राजमाता जिजाऊंचे दर्शन आपल्याला होते. संपूर्ण मंदिर, मंदिराचा गाभारा, सभामंडप या सगळ्याचे खूप मस्त बांधकाम केलेले आहे. त्याच्यावरील डिझाईनही खूप छान आहे. रात्रीच्या वेळी येथील झुंबरमध्ये लाईट लागते, त्यामुळे ते अजून मनमोहक वाटते. ही आहेत महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या काही प्रसंगांची शिल्पचित्रे व त्यांची माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. जन्माच्या वेळी घडलेला प्रसंग आपल्याला शिल्पचित्राच्या रूपाने येथे बघायला भेटतो.
प्रत्येक शिल्पाखाली अशा प्रकारचे बोर्ड लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये त्या प्रसंगाविषयी माहिती दिलेली आहे. पुढील प्रसंगामध्ये राजमाता जिजाऊसाहेब शिवबांना शिकवण देताना दाखवले आहे. दादोजी कोंडदेव हे त्यांना शस्त्राचं शिक्षण देताना दाखवले आहेत. यापुढील प्रसंग हा स्वराज्याची शपथ घेतल्याचा दाखवला आहे. शिवराय आणि त्यांचे मावळे स्वराज्याची शपथ रायरेश्वरला घेताना दाखवले आहे. या प्रसंगात महाराजांना भवानी माता प्रसन्न होऊन तलवार देताना दिसत आहे, ज्याला सगळेजण भवानी तलवार असेही बोलतात. अशा प्रकारचे खूप प्रसंग दाखवण्यात आले, जसे की तुकाराम महाराजांच्या कीर्तनात महाराज बसलेले आहेत. स्वराज्याची शपथ घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिला तोरणा किल्ला जिंकला, म्हणून अशी आख्यायिकाही झाली, स्वराज्याचे तोरण बांधले. येथे शिवाजी महाराज शेतकऱ्यांशी बोलताना आपल्याला दिसत आहेत. मुघलशाहीला झुगारून शिवाजी महाराजांनी पुण्यामध्ये सोन्याचा नांगर हाकला, तो प्रसंग येथे दाखवण्यात आला आहे. जावळीच्या खोऱ्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला अफजल खानाचा वध तो आपल्याला या प्रसंगात दिसतो. येथे शिवाजी महाराज आपल्या आरमाराविषयी आपल्या मावळ्यांना समजून सांगताना दिसत आहेत. येथे शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटले तेव्हा सिद्धी जोहरच्या तावडीत सापडू नये म्हणून शिवा काशीद या मावळ्याने शिवाजी महाराजांचा वेश परिधान करून मुघलांना फसवले होते. तिथून तसेच पुढे जाताना बाजीप्रभू देशपांडे आणि 300 बांदल यांनी पावनखिंडीचा रणसंग्राम केला, त्याचेही दृश्य. शाहिस्तेखानाच्या जाचाला कंटाळून जेव्हा छत्रपती शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानावर हल्ला केला आणि तो खिडकीतून उडी मारून पळाला तेव्हा त्याची कटलेली 3 बोटे, त्याचे हे दृश्य. मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान यांच्यात झालेल्या युद्धाचा प्रसंग येथे दाखवण्यात आलेला आहे. शिवाजी महाराज आपल्या मंत्र्यांशी चर्चा करताना दाखवले आहे. रायगडाचे बांधकाम करण्याविषयी हिरोजी इंदुलकर यांच्याशी चर्चा करताना महाराज दिसत आहेत. आपल्या मुलाच्या लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी आलेले असताना महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असे म्हणणारे तानाजी मालुसरे विडा उचलताना दाखवले आहेत.
सवाई शिवाजी म्हणून ओळखले जाणारे नेताजी पालकर यांना पुन्हा धर्मपरिवर्तन करून हिंदू धर्मात घेण्यासाठी केलेला होम हवन येथे दाखवलं आहे. येथे येसाजी कंक आणि आदिलशहाचा हत्ती यांच्यात झालेल्या लढाईचे वर्णन करण्यात आलेले आहे. गडाचे दरवाजे बंद झालेले असताना आपल्या बाळाच्या ओढीमुळे गडाचा कडा उतरून जाणारी हिरकणी येथे दाखवली आहे. कोंडाजी बाबा फर्जंद महाराजांच्या सरदारांपैकी विश्वासू आणि पराक्रमी एक सरदार होते. त्यांनी 60 मावळ्यांनिशी पन्हाळ्याची मोहीम फत्ते केलेली इथे दाखवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी अंबारीतून काढलेली महाराजांची मिरवणूक येथे दर्शवली गेलेली आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, असे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई यांनी स्वराज्य पुढे चालवले व वाढवले, त्याचे हे दृश्य. छत्रपती शिवरायांचे तिसरे नेत्र म्हणजेच बहिर्जी नाईक हे शत्रूच्या कोठ्यात जाऊन तेथील माहिती गोळा करताना बादशाच्या हातावर तुरी देऊन शिवरायांनी आपल्या मावळ्यांसह करून घेतलेली आग्र्यावरून सुटका ही या प्रसंगात दाखवलेली आहे. वेडात मराठे वीर दौडले सात म्हणजेच प्रतापराव गुजर व त्यांचे 6 सहकारी बहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले होते. सुभेदार तानाजी मालुसरे व त्यांचे साथीदार कडा चढून वर जाताना इथे दाखवले आहेत. या प्रसंगात मासाहेब जिजाऊंची सुवर्णतुला केलेली दाखवली आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आलेला आहे. त्या काळात युद्धासाठी वापरण्यात आलेले हत्यारे येथे दाखवण्यात आले आहेत. ती आपण एकदम जवळून बघू शकतो. कट्यार, दांडपट्टा, कुऱ्हाडी, भाला, धनुष्यबाण, वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी अशी खूप सारी हत्यारे येथे लावण्यात आलेली आहेत.
मंदिराच्या आतमध्येच एका साईडला विक्री दालने उपलब्ध आहे. तेथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, कादंबरी, फोटोज, त्यांच्या नावाचे असलेले टी शर्ट, फोटोचे टी शर्ट तुम्ही घेऊ शकता. ही मंदिरे फक्त दर्शनासाठी नसून महाराजांच्या विचारांचे आणि कार्याचे स्मरण करण्यासाठी आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या या मातीत आपल्या राजाचे हे मंदिर पाहून मन भरून आले. प्रत्येक शिवभक्ताने आयुष्यात एकदा तरी या मंदिरांना नक्की भेट दिली पाहिजे. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.